माझा मराठीची बोलू कवतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. माझं नाव ज्ञानराज Ganesh Thore, पहिली ब. उपस्थित आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझे बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना या सुवर्ण मराठी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपली माय Marathi फक्त शुभेच्छा देणे इतकी राहू नये इतकी अपेक्षा करतो. कवी सुरेश भट यांनी खूप छान वर्णन केलं आहे, ते मी तुम्हाला सांगतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi, धर्म पंथ जात एक जाणतो Marathi, आमच्या मना मनात दंगते Marathi, आमच्या रगा रगात रंगते Marathi, आमच्या उरा उरात स्पंदते Marathi, आमच्या नसा नसात नाचते Marathi, आमच्या पिला पिलात जन्मते Marathi, आमच्या लहानग्यात रांगते Marathi, आमच्या कुला कुलात नांगते Marathi, येथल्या फुला फुलात हसते Marathi, येथल्या घराघरात वाढते Marathi, येथल्या फुला फुलात हसते Marathi. मित्रांनो, माणूस कुठल्या देशाचा नसतो तर तो एक भाषेचा असतो. माणूस म्हणजे त्याची भाषा, Marathi माणूस म्हणजे Marathi भाषा. म्हणूनच भाषेच्या मुद्द्यावर लढा झाला, देश निर्माण झाले, देश तुटले, आपल्या देशात राज्य निर्माण झाले. मी Marathi आहे, माझं घर Marathi आहे, माझी भाषा Marathi आहे, माझी संस्कृती Marathi आहे, माझा इतिहास Marathi आहे, माझं वृत्ती Marathi आहे, माझं भविष्य Marathi आहे, माझं स्वप्नही मराठीच आहे. सन 1628 राजव्यवहारात अरबी फ्रान्सी भाषेतील शब्द होते 95%. सन 1728 राजव्यवहारात अरबी फ्रान्सी भाषेतील शब्द होते 15%. कारण कोण? छत्रपती शिवाजी महाराज. भाषा संपली की इतिहास संपतो, त्या भाषेतील ज्ञान हरवून जाते. भाषा संपली तर एक संस्कृती संपती, शेकडो हजारो वर्षांची परंपरा संपती, एक मोठ्या समाजाची ओळख संपती, कित्येक पिढ्यांनी जमा केलेले संचित संपती.